नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण 2025 मधील 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ज्या की पार पडलेल्या आहेत उत्तराखंड राज्यामध्ये, त्याच्याविषयी संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा संपूर्ण फायदा होईल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकतात, जेणेकरून नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. समोरचा आपला हा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांची थीम आणि गाणे कोणते होते? उत्तर आहे हल्ला धूम धडका हे 38व्या राष्ट्रीय खेळांची थीम आणि गाणं होतं. समोरचं आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांचे अधिकृत प्रायोजक कोणती कंपनी होती? त्याचं उत्तर आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन म्हणजेच IOC या कंपनी अधिकृत प्रायोजक होती. समोरचा आहे, पहिले राष्ट्रीय खेळ कधी आयोजित केले गेले? तर 1924 मध्ये पहिले राष्ट्रीय खेळांचं आयोजन 1924 मध्ये करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे, राष्ट्रीय खेळांमध्ये हिवाळी खेळांचा समावेश करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे उत्तराखंड हे राज्य. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय क्रीडा दिन हा कधी साजरा केला जातो? तर 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिवस आपण 29 ऑगस्ट हा साजरा करतो. त्याच्याबद्दल पॉईंट, the wizard किंवा हॉकीचे जादूगार म्हणून ओळखले जाणारे महान हॉकी खेळाडू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त 29 ऑगस्ट हा रोजी भारतात राष्ट्रीय क्रीडा दिन आपण साजरा करत असतो. समोरचा आहे, राष्ट्रीय खेळांचे 39वे सत्र म्हणजेच 39वे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे मेघालय राज्यामध्ये 39वे राष्ट्रीय खेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल पॉईंट आहे, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजेच IOA ने अधिकृतपणे घोषणा केलेली आहे की 39वे राष्ट्रीय खेळ हे फेब्रुवारी आणि मार्च 2027 मध्ये मेघालय राज्यामध्ये आयोजित केलेले आहेत. समोरचा आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांमध्ये पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत कोणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे नीरज कुमार याने. पॉईंट घ्या, भारतीय नौदलाचा नेमबाज नीरज कुमारने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 8, 38व्या राष्ट्रीय खेळांमध्ये महिलांच्या 75 किलो वजनी गटात कोणत्या भारतीय बॉक्सरने सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? तर उत्तर आहे लवलीना बोरगोहेन यांनी. त्याच्याबद्दल पॉईंट आहेत, 38व्या राष्ट्रीय महिलांच्या खेळांच्या महिलांच्या 75 किलो वजनी गटामध्ये भारतीय बॉक्सर लवलीना बोरगोहेन हिने सुवर्णपदक जिंकलेलं आहे. लवलीना बोरगोहेन हिने चंदीगडच्या प्रांशू राठोडचा याच्यामध्ये पराभव केलेला आहे.
समोरचा आहे, 38व्या राष्ट्रीय खेळ 2025 मध्ये कोणत्या पुरुष कबड्डी संघाने सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर उत्तर प्रदेश पुरुष संघाने याच्यामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. त्याच्याबद्दल पॉईंट घ्या. कर्णधार अर्जुन देशवालच्या नेतृत्वाखाली उत्तर प्रदेशच्या पुरुष कबड्डी संघाने 38व्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये चंदीगडचा पराभव करून ह्याच्यामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. समोरचा आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांच्या मशालीचे नाव काय आहे? त्या मशालीचे नाव आहे तेजस्विनी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 38व्या राष्ट्रीय खेळ 2025 चे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर नरेंद्र मोदी यांनी 38व्या राष्ट्रीय खेळ 2025चं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्याबद्दल पॉईंट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देहरादून येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये 38व्या राष्ट्रीय खेळांचे आयोजन केलेलं आहे. समारोप समारंभ कोणाच्या हस्ते झालेला आहे? तर उत्तराखंडमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते समारोप समारंभाचं आयोजन केलेलं होते. आता आपण काही महत्त्वाचे मल्टिपल चॉईस प्रश्न जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत ते आपण याच्यामध्ये पाहूया. प्रश्न पहिला आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं होतं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड राज्यामध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समोरचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 38व्या राष्ट्रीय खेळाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं. आपण जे तुम्हाला व्हिडिओ प्रश्न जास्तीत जास्त लक्षात राहण्यासाठी आपण याच्यामध्ये फोटोंचा पण याच्यामध्ये वापर केलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक, स्पर्धांचे उद्घाटन कोणत्या शहरात झालेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, देहरादून या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या तारखांदरम्यान झालेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान या खेळांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे, 38व्या स्पर्धांमध्ये एकूण किती राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 36 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश मिळून या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 6, या स्पर्धांमध्ये एकूण किती खेळाडू आणि अधिकारी यांचा सहभाग होता? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 10,000 याच्यामध्ये एकूण खेळाडू आणि अधिकारी यांचा सहभाग होता. किती? 10,000. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 7. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण किती क्रीडा प्रकारांचा समावेश होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकूण 35 क्रीडा प्रकारांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 8. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणते दोन क्रीडा प्रकार प्रदर्शनीय खेळ म्हणून समाविष्ट करण्यात आलेले होते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, योग आणि मल्लखांब या दोन क्रीडा प्रकारांचा याच्यामध्ये नवीन समावेश करण्यात आलेला होता. इथं पाहू शकता हा दोन खेळाचे मल्लखांब आणि योग. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 9. पदतालिकेमध्ये कोणत्या संघाने प्रथम स्थान मिळवलेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने या पदतालिकेमध्ये प्रथम स्थान मिळवलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 10. सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 121 पदकांसह सेवा क्षेत्र हे पहिल्या क्रमांकावर आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्राने 201 पदकं मिळवून दुसरे स्थान पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्राने एकूण किती सुवर्ण पदक जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने एकूण 54 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 13. हरियाणाने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणाने एकूण 153 पदकं जिंकून तिसरे स्थान पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 14. मल्लखांब क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने मल्लखांब क्रीडा प्रकारामध्ये एकूण 14 पदके मिळवलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 15. 39व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मेघालय राज्यामध्ये 39व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन जे की 2026 मध्ये याचं आयोजन मेघालय राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 16. सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये किती सुवर्ण पदक मिळवलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने 68 सुवर्ण पदक मिळवलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्र राज्याने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण किती रौप्य पदक जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्राने एकूण 71 रौप्य पदक मिळवलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 18. हरियाणाने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण किती कांस्य पदक जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हरियाणाने 58 कांस्य पदक मिळवलेले आहेत.
समोरचा आहे प्रश्न क्रमांक 19. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये मल्लखांब क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने किती सुवर्ण पदकं जिंकलेली आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्राने मल्लखांब या क्रीडा प्रकारामध्ये 4 सुवर्ण पदकं जिंकलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 20. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचा समारोप समारंभ कोणाच्या हस्ते पार पडलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते समारोप समारंभ हा झालेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 21. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये तायक्वांदो स्पर्धेत कोणते वादग्रस्त आरोप करण्यात आलेले होते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पदकांच्या विक्री आणि फिक्सिंगचा याच्यामध्ये आरोप करण्यात आलेला होता. कोणत्या? तायक्वांदो स्पर्धेमध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 22. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तराखंडमधील किती शहरांमध्ये स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तराखंडमधील 7 शहरांमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 23. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राने सलग कितव्यांदा 200हून अधिक पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने तब्बल दुसऱ्यांदा 200हून अधिक पदके मिळवलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 24. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने तृतीय स्थान मिळवलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा राज्याने तृतीय स्थान मिळवलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 25. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तराखंडने किती पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणाने 35 पदके जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 26. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने सर्वाधिक सुवर्ण पदकं जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 27. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात सर्वाधिक पदके वितरित करण्यात आलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये सर्वाधिक पदके वितरित करण्यात आलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 28. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महिला हॉकी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हरियाणा संघाने महिला हॉकी स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 29. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पुरुष बास्केटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तामिळनाडू या संघाने पुरुष बास्केटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 30. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने योग या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्याने योग या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत. समोरचा प्रश्न आहे 31. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये मल्लखांब स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने मल्लखांब या क्रीडा स्पर्धेमध्ये प्रकारामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत महाराष्ट्र या राज्याने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 32. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये नेमबाजी स्पर्धेत कोणत्या राज्याने उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हरियाणा राज्याने नेमबाजी या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 33. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये जलतरण स्पर्धेत कोणत्या राज्याने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए, कर्नाटक राज्याने जलतरण या क्रीडा प्रकारामध्ये सर्वाधिक पदकं जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 34. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कुस्ती स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा राज्याने कुस्ती स्पर्धेमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदकं जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 35. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तराखंडने एकूण किती पदके मिळवलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकूण 20 पदके मिळवलेली आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 36. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने सर्वाधिक सुवर्ण पदक मिळवलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 37. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात सर्वाधिक पदके वितरित करण्यात आलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये सर्वाधिक पदके वितरित करण्यात आलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 38. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महिला खेळाडूंचा सहभागचे प्रमाण किती टक्के होतं? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला खेळाडूंचा प्रकार याच्यामध्ये 40% प्रमाण होते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 39. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने पहिल्यांदाच सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागालँड या राज्याने या क्रीडा प्रकारांमध्ये पहिल्यांदाच सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 40. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात उत्तराखंडने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये उत्तराखंड राज्याने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 41. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक रौप्य पदकं जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्राने सर्वाधिक रौप्य पदकं मिळवलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 42. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात महिला खेळाडूंचा सहभाग सर्वाधिक होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारांमध्ये महिला खेळाडूंचा सहभाग सर्वाधिक होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 43. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक कांस्य पदकं जिंकलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हरियाणा राज्याने या क्रीडा प्रकारामध्ये सर्वाधिक कांस्य पदकं जिंकलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 44. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सॉरी, ऑप्शन क्रमांक बी, योग या क्रीडा प्रकारांमध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत. सॉरी, ऑप्शन क्रमांक ए चं उत्तर आहे मल्लखांब या क्रीडा प्रकारामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत, मल्लखांब या क्रीडा प्रकारामध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 45. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तराखंडने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकूण 75 या पदके उत्तराखंड या राज्याने पटकावलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 46. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्ण पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आपण मागेच पाहिलं, हा प्रश्न डबल रिपीट झालेला आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 47. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मल्लखांब या क्रीडा प्रकारामध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 48. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कोणत्या राज्याने पहिल्यांदाच पदतालिकेमध्ये तिसरे स्थान मिळवलेले आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा राज्याने तिसरे स्थान मिळवलेले आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 49. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण किती पदके वितरित करण्यात आलेली आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1500 पदक. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 50. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 201 पदकांसह दुसरे स्थान पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 51. महाराष्ट्राने या स्पर्धेमध्ये किती सुवर्ण पदक पटकावलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने 54 सुवर्ण पदक मिळवलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 52. महाराष्ट्राच्या स्क्वॉश या खेळाडू राहुल बैठा यांनी कोणते पदक जिंकलेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रौप्य पदक ह्याच्यामध्ये राहुल बैठा यांनी स्क्वॉश या खेळामध्ये पटकावलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 53, महाराष्ट्राच्या बीच कबड्डी संघाचे कर्णधार कोण होते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शंकर गदाई हे महाराष्ट्र बीच कबड्डी संघाचे कर्णधार होते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 54, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राने पदतालिकेत कोणते स्थान मिळवलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्राने दुसरे स्थान पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 55, महाराष्ट्राच्या अंजली सेमवाल यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्क्वॉश या क्रीडा प्रकारामध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 56, महाराष्ट्राच्या मल्लखांब संघाने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 11 पदके पटकावलेली आहेत महाराष्ट्र मल्लखांब या संघाने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 57, महाराष्ट्राच्या मल्लखांब संघाने किती सुवर्ण पदके मिळवलेली आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 4 सुवर्ण पदक मल्लखांब संघाने महाराष्ट्राच्या मिळवलेले आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 58, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी एकूण किती रौप्य पदकं जिंकलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 71 रौप्य पदकं मिळवलेली आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 59, महाराष्ट्राच्या सूरज चंद यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्क्वॉश या क्रीडा प्रकारात महाराष्ट्राच्या सूरज चंद यांनी पदक मिळवलेलं आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये उत्तराखंड राज्यामध्ये 25 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धांमध्ये 36 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाचे सुमारे 10,000 खेळाडू याच्यामध्ये सहभागी झालेले होते. या स्पर्धेचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डेहराडून, जे की उत्तराखंड राज्याची राजधानी आहे, या ठिकाणी याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे 17 दिवसीय स्पर्धांमध्ये 35 क्रीडा प्रकारांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला असून ज्यापैकी 33 क्रीडा प्रकारांचा याच्यामध्ये पदके प्रदान करण्यात आलेले असून योग आणि मल्लखांब हे दोन प्रदर्शनीय खेळ करण्यात आलेले होते. विशेष म्हणजे योग आणि मल्लखांब या खेळांचा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये प्रथमच समावेश सुद्धा करण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आहे VIMP प्रश्न असणार आहे. तर काय, योग आणि मल्लखांब या दोन क्रीडा स्पर्धांचा याच्यामध्ये पहिल्यांदा समावेश करण्यात आलेला आहे. समोर आहे पदतालिकेमध्ये सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने 68 सुवर्ण, 26 रौप्य आणि 27 कांस्य पदकांसह 121 पदकं मिळवून प्रथम स्थान मिळवलेलं आहे.
दुसरे स्थान महाराष्ट्रानं मिळवलेलं आहे. त्याच्यामध्ये 54 सुवर्ण, 71 रौप्य आणि 76 कांस्य पदकांसह 201 पदकं मिळवून द्वितीय स्थान हे महाराष्ट्र राज्याने प्राप्त केलेलं आहे. आणि तृतीय स्थानामध्ये हरियाणाने 48 सुवर्ण, 47 रौप्य आणि 58 कांस्य पदकांसह एकूण 153 पदकं मिळवून तिसरे स्थान हे हरियाणा राज्याने मिळवलेलं आहे. महाराष्ट्राने याच्यामध्ये सलग दुसऱ्या वर्षी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये 200हून अधिक पदकं मिळवून ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यामध्ये मल्लखांब क्रीडा प्रकारात महाराष्ट्राने 4 सुवर्ण, 4 रौप्य आणि 5 कांस्य पदकं सुद्धा याच्यामध्ये मिळवलेले आहेत. समारोप समारंभामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विजेत्या आणि उपविजेत्या संघांना समावेश केलेला असून तसेच 39व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कुठे करण्यात आलेलं आहे तर मेघालय राज्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च 2027 मध्ये मेघालय या राज्यामध्ये घोषित केलेलं आहे. 39व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन मेघालय राज्यामध्ये होणार आहे. समोरच आहे 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तराखंडमध्ये एकूण 7 शहरांमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेले असून ज्याच्यामध्ये डेहराडून हे मुख्य ठिकाण असलेलं होतं. 37वे राष्ट्रीय खेळ 2023 मध्ये कुठे झालेले आहेत त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती बघू. 2023 मध्ये राष्ट्रीय खेळांचे आयोजन हे गोवा राज्यामध्ये करण्यात आले होते. किती 33वे आणि 37वे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2023 मध्ये पदतालिकेमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर होते तर महाराष्ट्र राज्याने 80 सुवर्ण पदकांसह 228 पदकं मिळवून हे प्रथम स्थान मागच्या वर्षी म्हणजेच 2023 मध्ये पटकावलेलं होतं. 37व्या राष्ट्रीय खेळांचा अधिकृत शुभंकर कोणता होता तर तो होता मोगा. 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये राजा भालेंद्र सिंग करंडक हे कोणत्या संघाने जिंकलेला आहे तर तो जिंकलेला आहे महाराष्ट्र या संघाने. 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे श्रीहरी नटराज यांना 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू हा पुरस्कार देण्यात आलेला होता. 37व्या राष्ट्रीय खेळांमध्ये 2023 मध्ये सर्वोत्कृष्ट महिला क्रीडापटू पुरस्कार हा संयुक्ता प्रसेन काळे आणि प्रगती नायक यांना देण्यात आलेला होता. तर आपण भारतीय ऑलिम्पिक संघटनेविषयी आपण माहिती पाहू. भारतीय ऑलिम्पिक संघटना जी की भारतीय ऑलिम्पिक संघटना खेळ, आशियाई खेळ, राष्ट्रीय खेळ आणि इतर आंतरराष्ट्रीय खेळांमध्ये भारताचे आयोजन करत असते, ज्याचे प्रशासन आणि प्रोत्साहन सुद्धा याच्यामध्ये देत असते. ज्याची स्थापना झालेली आहे 1927 मध्ये. त्याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत PT Usha. तर मित्रांनो, हे होते काही 38व्या राष्ट्रीय खेळ जे स्पर्धा 2025 ज्याचे आयोजन उत्तराखंड राज्यामध्ये करण्यात आलेलं होतं. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकतात.